आणि या बातमीनंतर आपण पुढची बातमी बघणार आहोत. चित्रपट आणि मालिकांचं शूटिंग आता लवकरच सुरू करता येऊ शकणार आहे. एक चांगली बातमी म्हणूयात आपण, कारण आपल्याला माहिती आहे लॉकडाऊनमुळे आणि कोरोनाच्या संकटामुळे या सगळ्याच व्यवसायावर त्याचा परिणाम झाला होता. पण आता लवकरच शूटिंग सुरू करता येईल अशी मोठी घोषणा केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री Prakash Javdekar यांनी केली. यावेळी कॅमेरा समोरच्या व्यक्तीनं मास्क घालणं बंधनकारक नसून कॅमेरा मागच्या व्यक्तीला मास्क घालणं बंधनकारक असणार आहे असं देखील स्पष्ट करण्यात आलंय. त्याच्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून बंद असलेल्या मालिकांचं आणि त्याचबरोबर सिनेमाचं शूटिंग देखील आता सुरू होऊ शकेल. त्यामुळे चित्रीकरण आणि त्या संबंधित माध्यमांसाठी निश्चितच एक चांगली बातमी म्हणता येईल. पण यासाठीच्या काही मार्गदर्शक तत्व देखील आहेत.
फिल्म का हो या टीवी सीरियल का या कार्यक्रमों का शूटिंग कर सकते हैं. उसके लिए सोशल डिस्टेंसिंग, मास्क, केवल कैमरा के सामने जो होगा किरदार वो नहीं मास्क लगाएगा, लेकिन बाकी लोग जो प्रोडक्शन से जुड़े हैं वो मास्क लगाएंगे, सोशल डिस्टेंसिंग का पालन करेंगे. आज अंतर्राष्ट्रीय जो नॉर्म्स एक तरह से हो गए हैं वो सब लागू किए हैं. मुझे लगता है इससे बंद पड़ी इंडस्ट्री इंडस्ट्री को एक नई संजीवनी मिलेगी.
आपण बघतोय की एक सकारात्मक बातमी निश्चितच म्हणता येईल, पण त्यासाठीच्या काही मार्गदर्शक तत्वांचं देखील पालन करावं लागेल आणि त्यामध्ये कॅमेरासमोरचे कलाकार सोडून सगळ्यांनाच आता मास्क अनिवार्य करण्यात आलेला आहे. प्रत्येक ठिकाणी सहा फुटांच्या अंतराचं पालन या सगळ्या सेट्सवर करावं लागेल. यामध्ये मेकअप आर्टिस्ट आणि हेअर स्टायलिस्टना पीपीई किट वापरावं लागणार आहे. त्याचबरोबर विग आणि कॉस्ट्यूम आणि मेकअपची मेकअपसाठी देखील काही मार्गदर्शक तत्व आहेत. शेअर करण्याजोग्या वस्तूंचा वापर करताना ग्लोव्ज घालावे लागणार आहेत. माईकच्या डायफ्रामशी थेट संपर्क ठेवू नये असं देखील सांगण्यात आलंय. प्रॉपर्टीचा वापर कमीत कमी करा आणि वापरानंतर त्याचं सॅनिटायझेशन बंधनकारक करण्यात आलंय. शूटिंगच्या वेळी कास्ट आणि क्रू कमीत कमी असावेत असं देखील या नियमावलीत म्हणण्यात आलंय. त्याचबरोबर शूटच्या लोकेशनवर म्हणजे जिकडे या सगळ्या सिनेमांचं किंवा मालिकांचं जिथे शूट होतं, जिथे चित्रीकरण होतं त्याच्यासाठीचे एंट्री आणि एक्झिट पॉईंट हे वेगवेगळे असावेत असं देखील त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की काही काही भागांमध्ये ऑडियन्स असतात, म्हणजे दर्शकांना आतापर्यंत परमिशन दिली जात होती चित्रीकरणामध्ये, पण अजून तरी या नियमावलीमध्ये त्यांना सेटवर जाण्याची परवानगी नसणार आहे. अमोल कोल्हे निर्माते आणि अभिनेते आता आपल्या सोबत आहेत. फोन लाईनवरून त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. अमोल कोल्हे, आपली पहिली प्रतिक्रिया, कारण बरेच दिवसांच्या अंतरानंतर आता या नवीन नियमावलीसह शूटिंग सुरू होत आहे.
नाही, खरंच केंद्र शासनाने दिलेल्या या गाईडलाईनचं मी नक्की स्वागत करतो, पण मी हे नमूद करू इच्छितो की महाराष्ट्र सरकारनं जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच या संदर्भातली व्यवस्थित एक संपूर्ण नियमावली तयार करून या चित्रीकरणाला परवानगी दिली होती.
हो
आणि विशेषतः जे मालिकांचं चित्रीकरण, दूरचित्रवाणी मालिकांचं चित्रीकरण आपण जर बघत असाल तर साधारणतः तेरा ऑगस्टपासून बऱ्याच वाहिन्यांवरच्या या मालिका दिसायला सुरुवात झाल्या होत्या. तर महाराष्ट्र सरकारनं नक्कीच त्याच्यामध्ये फार महत्त्वाचा निर्णय आणि सकारात्मक निर्णय घेतला. आणि आता केंद्राची जर गाईडलाईन्स आल्या, मला पूर्ण गाईडलाईन्स अजून मी नाही वाचलेल्या, पण नक्कीच केंद्राच्याही या निर्णयाचं स्वागत आहे, कारण ही एक फार मोठी इंडस्ट्री आहे आणि याला अजूनही जरी इंडस्ट्रीचा दर्जा नसला तरी सुद्धा याच्यातून अनेकांना रोजगार उपलब्ध होतो आणि त्यामुळे या निर्णयाचं नक्कीच मी स्वागत करेन.
निश्चितच. पण अमोल कोल्हे, एकीकडे आपण बघतोय की इतके जण असतात या सेटवर आणि तिथे आता किती लोक उपस्थित असतील याविषयीची देखील नियमावली असणार आहे, त्यामुळे आणखीन एक टास्क असणार आहे. आपण म्हणू शकतो की ते देखील एक नवीन आव्हान असणार आहे.
नाही, आव्हान म्हणण्यापेक्षा तुम्ही जर महाराष्ट्रातलं उदाहरण घेतलं, जर मुंबईचं उदाहरण घेतलं आणि ज्या मालिकांचं शूटिंग सुरू आहे हे जर बघितलं तर यामध्ये अत्यंत अपवादात्मक केसेस आढळलेल्या आहेत. महाराष्ट्र सरकारनं जी गाईडलाईन घालून दिलेली आहे, जी नियमावली तयार केलेली आहे, त्या नियमावलीनुसार जवळपास जुलैच्या शेवटच्या आठवड्यापासून चित्रीकरण सुरू आहेत आणि यामध्ये अत्यंत अपवादात्मक दोन किंवा तीन केसेस मला वाटतं संपूर्ण या गेल्या दीड दोन महिन्यामध्ये सापडल्या.
हम्म
त्यामुळे हे एक नक्कीच आव्हान आहे, पण हा पुन्हा एक आपण म्हटलं तर एक स्वयंशिस्तीचा भाग आहे आणि जर ही शिस्त व्यवस्थित पाळली गेली तर इतर उद्योगांप्रमाणेच हेही क्षेत्र इतक्यात व्यवस्थित सुरू होतं.
हम्म
आणि ही अभिमानाची गोष्ट आहे की महाराष्ट्रानं, मुंबईनं हे स्वतःच्या उदाहरणातून दाखवून दिलंय.
धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. आपण बघतोय अमोल कोल्हे यांची प्रतिक्रिया आपण ऐकली आणि यानंतर आपण बघणार आहोत निर्माते आणि दिग्दर्शक महेश टिळेकर यांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊयात. महेश टिळेकर, दिलासादायक आता आहेत, म्हणजे महाराष्ट्रात आधीपासूनच हे लागू होतं, पण आता केंद्राकडून देखील याला मंजुरी मिळाली आहे. तुम्ही कसं बघता या नियमावलीकडे आणि त्याचं पालन करणं हे देखील एक मोठं आव्हान असणार आहे, तुमची प्रतिक्रिया?
नक्कीच या नियमावलीचं पालन सगळ्यांनी केलंच पाहिजे आणि जो निर्णय झालेला आहे आता त्याबद्दल खरंच अभिनंदन आणि एक आशादायक अशी ही गोष्ट आहे. परंतु हे सगळं करत असताना तिथं शूटिंगच्या ठिकाणी जे काळजी घेणं आहे, खबरदारी घेणं जे आहे ते महाराष्ट्रात आपण बघतोय की बरेचदा मराठी सिरियल्सच्या शूटवर आणि हिंदीच्याही शूट्सवर ती खबरदारी घेतली जाते. पण हे करत असतानाही एक टांगती तलवार निश्चितच डोक्यावर असणार प्रत्येकाच्या की या कोरोनाचं हे संकट जे आहे कधी कोणावर येईल हे सांगता येत नाहीये. पण एक वास्तव जे आहे की पडद्यामागचे जे आपण म्हणतो कलाकार जे आहेत, टेक्निशियन्स आहेत, त्यांच्यासाठी एक खूप एक आशादायक चित्र आहे की त्यांना एक रोजगार जो त्यांचा थांबला होता, ज्यांचा अगदी आपण म्हणतो की हातावर पोट होतं, तर त्यांच्यासाठी कुठेतरी एक चालना मिळालेली आहे की कुठेतरी त्यांना वाटत होतं की आता दुसरं काय पर्याय आहे रोजगाराचा, हे
हो. हम्म हम्म निश्चितच म्हणजे आपण म्हणताय की त्यांच्यासाठी निश्चितच एक चांगली बातमी आहे. धन्यवाद महेश टिळेकर आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. आपण बघतोय चित्रपट आणि मालिकांचं शूटिंग लवकरच पूर्ण क्षमतेनं आता सुरू होणार आहे, पण पूर्ण क्षमता अर्थातच त्याच्यामध्ये काही नियमावली देखील आहे आणि त्याचं पालन करणं निश्चितच गरजेचं आहे. जसं आपण निर्माते दिग्दर्शकांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेतल्या की बॅकस्टेज किंवा या सगळ्यामध्ये कलाकारांसोबत काम करत असलेल्या इतर क्रूसाठी ही निश्चितच एक दिलासादायक बाब म्हणायला हवी.